मगलं रोवाल दादा काय नाव आहे आपलं हा दत्तराव मगपासून माझ्याकडे बघते विचार काय हाय तुमचा तुमचं लग्न झालं का झालं नाही झालं एवढं पिकून गळायला आले तरी लग्न नाही झालं हो करता का माझ्यासोबत <laughs> काळजी करणार का दोन हजार पंचवीस ची फडणवीस साहेबांना ऑफर काढली <laughs> दोन हजार पंचवीस ची ऑफर रे का एक फ्री <laughs> मोबाईल वर सिम कार्ड मोफत <laughs> बेटा पप्पाल टाटा कर तुझा का तुझी फिरला का काय अच्छा मानस फिरली वाट बघ ही काही साधी बिकेरी नाही बरं ही काही साधी विकेरी नाही कारण बरं का तात्या मला पाहिला मागच्या महिन्यामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले बघा मग मोदी साहेब मला पाहायला आले मोदी साहेबांनी मला पाहिलं आणि मला पाहिल्याच्या नंतर भाषण ठोकायला सुरुवात केली नरेंद्र मोदी साहेब मला पाहिलं आणि म्हटले मात्र मेरे प्यारे भारतवासियों से शादी करना चाहता हूँ मई सावरा से ब्याह करना चाहता हूँ मेरे सवा सौ करोड़ देशवासियों जब से मैंने इस औरत को देखा है मेरा दिल में

काय तुकाराम शिंदे एकशे रुपयाचं बघितलं धन्यवाद बरं का मोरी साहेब गेले मोरी साहेब म्हटलं मोरी साहेबांना म्हटलं मोरी साहेब तुमच्या सोबतलं की नाही हे जबायचं मला परताप काका पाहायला <laughs> त्यांना शब्द दिलाय मी मुरी साहेब गेले त्याच्यानंतर मला पहिला शरद पवार साहेब आले शरद पवार साहेब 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 मला पाहिलं आले बघा मग किती जुनी शरद पवार साहेबांनी मला असल्याच्या नंतर भाषण ठोकायला सुरुवात केली पवार साहेब थोडस मी करा आणि गियन द्या हॅलो पवार साहेब मला म्हटले माझ्याकडे बोल शरद पवार साहेब पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करू लागते

दादा कोणा कोणाला माहिती तंगडवर कर आपला हातवर करायला दादा आले हो एकटीने आले मग त्यांच्या मावशीला घेऊन मला पळ आली दादा कोणकी मला पाहिलं आणि माझ्याकडे बघून दादा कोणकी मला म्हणतात त्याच्या मावशीला म्हणतात थोडंसं नॉर्मल साईकू दादा कोणकी मला म्हणतात त्यांच्या मावशीला म्हणतात मग हे अग छत्र बोलगावमध्ये काय मिळाली मला ज्या बाई सोबत लगीन करायचं लगीन तिला लहानी राणी ठेवलो लहानी माझ्या पिक्चरमध्ये रोल गेलो रोल म्हणलं दादा <laughs> दादा तुमचं नावच दादा जरी तुमच्यासोबत लग्न केलं तुम्हाला ना काय नाव हाक मारायची दादा त्यापेक्षा एक काम करा रक्षाबंधन या राखी बन ती दादा कोंडके गेले त्यानंतर मला पाहायला राजकुमार आले ओ, हिंदी पिक्चर मधले राजकुमार मला पाहिलं आणि माझ्याकडे बघून मला म्हणू लागलं नेहमीच्या गळं अंदाजामध्ये अंदाजामध्ये बस राजकुमार सर की से नागोलियों की पोछार से बंदा डरता है कोई भारूगकार से यानी हम तुमसे शादी करेंगे जरूर करेंगे वो जगह भी हमारी होगी वो मंडप भी हमारा होगा वो साउंड सिस्टम भी हमारी होगी यही बात आणखी वा मल्ल मात्र काय बिघडलं बिघडलं काय हे सर्व गेले शेवटी पाहायला निळू फुले आले निळू फुले आवाज खणखणीत द्या मोरिटरला कम पडतो ना निळू फुले मला पाहायला आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले निळ फुले डा बाई वाटे वाड्या <laughs> मला मोडदा स्वतः भाड्याच्या घरात राहतोय आणि मला वाड्यावर बोलायचं तोंडावर आम्ही म्हणून टाकलं असे सर्व गेले बरे का शेवटी पाहिला सलमान आला त्याला कोणतं निघतो आला मला पाहिला मला म्हटलं हे बघ आपण दोघं लग्न करू सलमान म्हटलं आपण दोघं लग्न करू मी म्हणलं सलमान नाही जमायच माझ्या आईनं सांगितलं कुठं बी हिंड पण कोणाला म्हणू नको तो म्हटलं हे बघ आता लग्न करील तर तुझ्याशीच करेल मी म्हणलं सलमान नाही जमायच तो म्हटला का नाही जमायचं मी म्हलं सलमान तुझ्या जरा वयाचा विचार कर तू माझ्या आजीला पाहिला आल तस आणखीन तसाच म्हटलं हे बघ आता केलं तर तसाच राहील आणखीन तसाच आहे बरखे आणखीन त्यांनी लग्न केलं नाही पण तुम्ही काळजी करू नका बरख्या तुम्हाला नाही नाराज करायची तुमच्यासोबत जाताना थोडं का होईना लग्न करूनच जाते महाराज म्हणतात अहेरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल

बुरगुंड बुरगुंड म्हणजे काय काय थोडक्या शब्दामध्ये सांगणार आहे बुरगुंड म्हणजे काय बुरगुंड म्हणजे काय मुलगा <laughs> <laughs> किंवा मुलगी शब्दिक अर्थ घेतला तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल पण आमचे जगत गुरुतुक म्हणतात मुलगा नाही मुलगी नाही ना कारण महाराज म्हणतात नवसन <laughs> मुलगा होत नसतं आशीर्वाद लेकर होत असत कारण महाराज म्हणतात नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती पण महाराज म्हणतात मुलगा नवसन होत नाही मग महाराज म्हणतात नेमका बुरगुंडा म्हणजे काय होईल महाराज म्हणतात तुला ज्ञान होईल ईश्वराच्या प्राप्तीचं भगवंताच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल हो हा ज्ञान नव्हतं ना गुरुगुंडा तुमच्या आमच्या पोटी जन्म लाईल पण कधी महाराज म्हणतात त्या सद्गुरूची तुला सेवा करीवनात आलं ना उधरून जायचं ना सद्गुरु करू जीवनामध्ये पर्याय नाही तर नो नाही म्हणून कर कारण महाराज ज्ञाने ज्ञानोबर आपल्या ज्ञानेश्रीबाई म्हणतात गुरु तेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान अति जैसे हे ज्ञान हे गुरुजवळ असतं मग त्यांची सेवा करा जीवनामध्ये ज्ञान खूप महत्वाचं आहे संस्कार खूप महत्वाचा आहे माणूस पण त्या घरामध्ये जन्माला आलेला किंमत नाही त्यानं काय कमवलं पैसा पाई, पाई। कमवलायला किंमत नाही थोडासा कमी ना, गाताना बोलताना कमी करायचं गाताना द्यायचं तुमचं लक्ष आहे माझ्यावर का नुसतं माझ्यावरच बोलण्या राजेपतीच नाही का असं रे असं रे काय हरकत नाही मग पासून लिकुर आरडणं वरडणं गेलं आतली आत मेलं बिलं काय हाय हाय आदनं मधनं चेक करावं लागते कारण चहा पाव खाऊन आत पाव झाली लिकर ताकद राहिली नाही अंगामध्ये मोश ताकद राहिली नाही किती वर्ष वय तात्या तुमचं तात्या किती वर्ष वय पंचाहत्तर टाळ्या वाजवा गेला तात्यासाठी तात्यांचं पंचाहत्तर वर्ष वय पण आणखीन तात्या माझ्याकडे कसे बघतात बघा म्हणजे बिना बघते बिना चष्म्याचं बघतात हे खूप महत्वाचे चष्मा नाही आणखी हे पण आताच्या चार वर्षाच्या लेकरला चष्मा आहे चार वर्षाचा पोरग आहे तिला चष्मा आहे खाना पिन चांगलं रागल नाही आताच तरी काळ बरं आहे पण इथून पुढचा काळ खूप भय नाही केला पोरगा आईच्या पोटातूनच येतो ना काचा बिसा चष्मा बिस्मा फिट करून येणार मायबापाला ताण ठेवणार नाही कशामुळे आली परिस्थिती खाणं चांगलं राहिलं नाही आणि जरी माय बाप्पानं चांगलं पोरला खाऊतलं आजची पोरं चांगलं खात नाहीत कारण पोराच्या हातामध्ये आला जी मोबाईल हो नेट आलं पोराच्या हातामध्ये मोबाईल आला पोरग कार्टून बघते खाण्यावर ध्यान नाही शाळात लक्ष नाही मायबाप काय सांगते पोराकडे लक्ष नाही हो पोराच्या हातामध्ये मोबाईल आला आई एकीकडे पोराला घास भरवते एकीकडे पोरग कार्टून बघते गेम खेळते पोराच्या हातामध्ये टी व्ही सर रिमोट आला तर मी पोराच्या हातामध्ये मोबाईल देऊ नका या मताचं नाही पण अतिरेक झाला नाही पाहिजे कारण आज हा ऑनलाईनचा काळ आहे शिक्षण ऑनलाईन आलं त्यामुळे पोराच्या हातात मोबाईल द्या पण पोरांना सुद्धा काय पाहिलं पाहिजे आपला मुलगा मोबाईलमध्ये काय करतोय काय पाहतोय माझं <laughs> भान ठेवलं पाहिजे कारण गोजेरी गोजिरी कर गोंडच गोंड लेकर हुशार आहेत का पोरगा आडणी नाहीत आपली पोरं आडणी नाहीत फक्त मोबाईलनं थोडेसे वाया गेले पाहिजे तुम्हाला पोरं हुशार आहेत पोर हो त्या मोबाईलमध्ये दोन बीचा गेम आहे बघते बंदुकीचं काय नावर त्याचं पबजी वा जोरदार टाळ्या वागूया त्यासाठी पबजी पबजी भारतात बंद झाला त्याच्यानंतर एक दुसरा गेम आला वा फ्री फायर फाय जी रेंज मधली ती फ्री फायर वा नागराज मंजुळेचा एक गाजलेला चित्रपट आहे बघ नागराज मंजुळी परशा काय नाव आहे सैराट वा सैराट त्या सैराटमध्ये एक गाजलेलं गाणं आहे बघ गणपतीला वाजते काय नाव आहे झिंगाट झिंगाट वा त्या पिक्चर मध्ये एक हिरोईन आहे तिचं नाव आरची वा ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाडतला बारा कोण तर ते म्हणते मला काय माहिती मग आरची तुझी का मावशी होती वैरू आत्या होती ती माव आरची कशी माहिती आहे आपली पोर हुशार हे फक्त मोबाईल ना वाया गेले तुम्ही तो म्हणून मोबाईल पोरात अरे पूर्वीची आई लेकरू रडू लागले ना तो पोरला शांत करण्याकरता बस खाली किरबरी आपलं खाली बसा बस थोडं राहिले थोडं राहिलं हत्ती गेला शेपूट राहिले <laughs> बस खाली जास्त वेळ तुमचं पण गेला ना नाही दादा न म्हणून मुलांवर चांगले संस्कार करा हो मुलांवर संस्कार करा <laughs> कारण आजची <अच्ची> ही मुलं आहेत ना उद्याचं भवितव्य घडवणारी मुलं आहेत उद्या नवा भारत घडलं पाहिजे आदर्श भारत घडलं पाहिजे दादा म्हणून पोरांना चांगलं ज्ञान द्या चांगलं शिक्षण द्या चांगलं शिकवा संस्कार द्या भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवा छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास पोरांना वाचायला द्या अरे धर्मवीर संभाजी राजाचा इतिहास पोरांना वाचायला द्या राज्यघटना काही आहे पोरांना शिकवा ना कारण आपण काही गोष्टीमध्ये माघारी हो संपत्तीच्या बाबतीत आपण सगळे पुढे संपत्ती कमवत असताना आपण पोराचा विचार करतो दहा पिढ्याचा विचार करतो पण संस्कार करत असताना पोरा एका पिढीचा सुद्धा आपण विचार करत नाही म्हणून संस्कार करा कारण हे मुलं उद्या वाईट संख्येला जाऊन व्यसन करतात आपण बघतो आपण सतरा अठरा वर्षाचे पोरं आहेत गुटखा खातात तंबाखू खाताना आपल्याला पाहायला सापडतात दारू पिताना पाहायला सापडतात दादा हो मग तरुणांना संदेश आहे सांगणं मावशी खाली बस माते खाली बस माझी बहीणच आहे ती तिला बोरगाव मध्ये आणि मला आळंदीत दिलं म्हणून कुठलाही प्रकारचं व्यसन करू नका दारू गांजा मत पिय यारो अक्कल गुंग हो जाती है आपण पल्लो के दाम खरच कर मो मे मिट्टी पड जाती है म्हणून जाम पर जाम पिण्याचे क्या फायदा दारा दारू सकाळी पेला दुपारी उतरती रे दुपारी पेला रात्री उतरती रात्री पेला अर्ध्या रात्रीत उतरते अशी उतरणारी नशा कशाला करतोय दादा नशाच अशी कर एकदा नशा केली ना पण आयुष्यभर नशा करण्याची गरज नाही पडली पाहिजे त्याला नशा म्हणायचं जी नशा केली माझ्या छत्रपती शिवाजी राजन जी नशा केली माझ्या ज्ञानोबरायनं तुकोबरायनं जी नशा केली माझ्या धर्मवीर संभाजी राजन दादा नो प्राण गेला पण धर्म गेला नाही दादा धर्म सोडलं नाही गेला नशा म्हणायचं म्हणून जाम पर जाम पिणे से क्या फायदा रात बीती सुबह उतर जाई तू एक बार तू एक बार हरिनाम का प्याला तो पीके देख तेरी जिंदगी सुधर जाएगी ते जिंदगी सुधर जाई म्हणून ऐक मरदार दारू पिऊन फिरशील ऐक दादार दारू पिऊन फिरशील आणि या रस्त्यावर कुठं भी मरशील या रस्त्यावर कुठं मरशील अरे या रस्त्यावर भी मरशील आई तुला म्हणतील उद्या तुझे लेकर मोठे होतील काय आदर्श घ्यायचा का तुझा दारुड्याला घरात बाय कोणी बोलत नाही दारू पिणाऱ्या माणसाला गावात कोणी बोलत नाही समाजात कोणी किंमत देत नाही अरे समाज तर सोडा त्या दारुड्या बापाचं पोरग आपल्या बापाला म्हणत एवढंच पोरग असते ते बापाला म्हणत हे बाबा अरे काय केलंस माझ्यासाठी

म्हणून अर दादा नकुला गुजारू जाणार कुला गोदारू जा अरे बाई कोले रोख भुकेला लावली काय बायकोलेत भुकेला लावली तुझी नका काम धंदा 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 જીણીણ જીણ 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 दारू चा नादले वाई अवया दारू चा नादले वाई अन रोज रोज पिऊन हा होतोय ताई आवयाला वर जाणे ऐकवच्या अवयाला वर जाण्याची लई घाई आणि सकाळी पाच वाजताच गेला बाई आव त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई त्याच्या पिंडाला कवळ शिवलं नाही अहो त्याची बायको रडती धाई धाई मला मुंबईला नेत म्हणला होता मला कोंडिकाचा पिक्चर जावतो म्हणला होता लगडाबाला नको पुढे घेतो म्हणला होता सारस कस टाकून गेला <laughs> काय सांगायचं मावशी दारुडा मेले रडव सुद्धा येत नाही पण पाहुणे रावळ्यासाठी रडावं लागते आणि कसा विसरून गेला वादा अरे दादा नोक लागू दादा नको प्रकारचे व्यसन करू नका गावात आल्यानंतर एक दोन वाईट गोष्टी मला ऐकायला मिळाल्या की गावातली काही तर दारूसाठी दारूच्या नादी लागून बर्बाद झाली जीवन संपलं दादान दा म्हणून व्यसनाच्या नादाला लागून जीवन संपू नका भगवंतांना अनमोल किमतीचा नरदे दिलाय दादा अरे या तोंडातला एक दाद पडला ना तर नकली दाद बसवायचे डॉक्टर वीस हजार रुपये घेतो राजन त्या भगवंताने तुम्हाला आम्हाला बत्तीसच्या बत्तीस फुकाट दिल्यात हो म्हणून हे शरीर व्यसनाच्या अहेरी जाऊन बर्बाद करू नका हो सत्कार्याला लावणार गावाची सेवा करा ज्या मातृभूमीवर जन्माला तिची सेवा करणार देशाची सेवा कर त्या भगवंताची सेवा कर हो वारकऱ्यांची सेवा कर जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून कार्यक्रम समाप्त करू फक्त उठायचं नाही ना उठायचं नाही माज... मग उठायचं नाही उठायचं नाही म्हणलं माझी काळी उठायचं नाही माझ्या छत्रपती शिवाजी राजांचा जे जे कार झाल्याशिवाय आणि जे जे कार होईल आणि कांतासाठी गवळण होणार आहे आपल्या कलाकारांची म्हणून या ठिकाणी भरपूर समाज झालेला आहे भरपूर कार्यक्रमाला प्रतिसाद दिलं भरपूर प्रेम केलं परत एकदा मी छत्र बोरगावकर वाशी यांचं हे माझंच गाव आहे म्हणून एकदा सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो सगळंच माझे मित्रमंडळ सर्व माझे पाहुणे रावळे मंडळ हे माझ्या पाहुण्याचं गाव आहे माझ्या मावशीचं काका सर्वांचं सर्वांचं या ठिकाणी खरंच आणि मी नेहमी सांगत असतो बरं का खूप गावं फिरलो मी पण बोरगाव सारखे प्रेम करणारे माणसं दादा कुठं भेटलं नाहीत कारण कुठलाही रावळा तुमच्या गावामध्ये सेप राहू शकतो हे गावाचं वैशिष्ट्य तुझा भाव नाही गावामध्ये कारण दुसऱ्याच्या गावामध्ये राहायचं सोपं नसते त्यातून सोपं नसते कधीतरी राहून बघा लोक लय विचित्र पण आपलं गाव खरंच लय प्रेमळ आहे म्हणून बोरगावकरवासियांनी मला एवढं प्रेम केलं मला बोलवलं भविष्यामध्ये जरी कधी जरी संधी भेटली मला सेवा करण्याची तर अवश्य करेल हा मी या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो पण मला दे पण शक्य झालं पाहिजे कारण किती वर्षातून या ठिकाणी आज नंबर लागलेला आहे कारण लोक जेवढे फोन दिवसाला पाहिलं मला अडीचशे तीनशे साडेतीनशिजनला पाचशे फोन येतात मला फोन एखाद्याला बोलूच तर दहा फोनं वेटिंगला पडलेले असतात एवढं सध्या ह्या कार्यक्रम लोकप्रिय झालेला या कार्यक्रमाची मागणी आहे अजून म्हणून नक्कीच भगवंतानं मारुतीरायानं भुहेरेश्वरानं मळवाईनं जर मला या ठिकाणी सेवा करून घेण्याची संधी जर दिली तर नक्कीच या ठिकाणी मी परत येईल परत एकदा तुमच्या सर्वच ग्रह्मशवाणीच्या धन्यवाद घे सर्वांनी प्रेम म्हणून भजन करायचे पाडून विठ्ठल माझा माझा चांगलं भजन केलं काही काही मावशांनी भजन चांगलं केलं बरं का माझं लक्ष होत पण काही काही मावशी तिथल्या तिथं असं करत होते सर्वांनी चांगलं भजन केलं असं ग्रहित धरू बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द वाकडा तिकडा चुकीचा गेला असेल मायबापाच्या अंध माफ करा मी तुमच्या लेकरासारखं आहे तुम्ही माझ्या मायबापासारखे आहेत बरोबर बरोबर झालं ना रात्री घोटाळ झालं तर बोलता बोलता, बोलता तात्या उलट बोल गेलो लोकांना म्हटलं सज्जना हो, हो। बोलण्याच्या ओघामध्ये करा शब्द वाकडा तिकडा गेला माफ करा कारण तुम्ही माय लेकरासारखे मी तुमच्या बापासारखं आहे लोकांनी आणि तानू तानू आण <laughs> बोलताना शब्द जपवू लागतात शब्द महाराज म्हणतात दुधारी शस्त्रे शब्द हे शस्त्र पण आहे आणि शब्द हे शास्त्र पण आहे कसं वापरायचं आपण ठरलं पाहिजे महिला मंडळ शब्द जपून वापरत जा नवरा जेवायला बसला ना चांगलं बोलत जावं त्याला कारण आख्या घराची जबाबदारी त्याच्यावर बरं <laughs> महिला मंडळ आपल्या बोलण्यामुळे आपल्या लेकीचा संसार जर वाईट होत असेल ना आपल्या सम लेखीचा संसार जर तुटत असेल ना तर त्या भगवंतानं तुम्हाला मला, मला जीभ देऊन सुद्धा काहीच उपयोगी झाला नाही आपल्या बोलण्यामुळं आपल्या शब्दामुळे जर दोन भावाचे जर भांडणं होत असतील दोन एक घर जर दोन होत असतील तर आपल्या वाणीचा काहीसुद्धा किंमत राहणार नाही म्हणून चांगलं बोललं जा म्हणून या ठिकाणी बोलण्याच्या वागत शब्द तुकडं चुकीचा गेला मायबापाच्या अंतकरण माफ करा कोणाला तीन लेकर असतील मला चौथं लेकर समजा कोणाला दोन असतील त्यांना तिसरं समजा कोणाला एक असेल त्यांना दुसरं समजा कोणाला काहीच नसेल त्यांना मला दत्तक घ्या मला दत्त घ्यान तुमचं सगळा सात बारा उतरा माझ्या नावचा करा तुम्ही आळंदी पंढरपूरची वारी करा आणि तिकडंच मार रहा असं म्हणणार ना, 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 ना। परत एकदा सर्व ग्रामस्थवासींच्या ठिकाणी धन्यवाद देतो <laughs> आयोजक नियोजक संयोजक सप्ताह कमती या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देऊन या ठिकाणी कार्यक्रमाला माउली